नमस्कार मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओत खूप स्वागत. आपण हिवाळा स्पेशल लाडूंची सिरीज चालू केली होती, त्यातली आज तिसरी रेसिपी ती म्हणजे मेथीचे लाडू. ही रेसिपी माझ्या आईची आहे, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे मेथीचे लाडू अजिबात कडू लागत नाही, त्यामुळे लहानांपासून मोठे सर्वजण आवडीने खातील. तसेच बनवायलाही अगदी सोपे आहेत. यानंतरही आपण हिवाळा स्पेशल वेगवेगळ्या सिरीज चालू करणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे नवीन आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आजची ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. आता सगळ्यात आधी तर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यात गहू टाकणार आहे. आता इथे गहू मी माझ्याकडे जे होते ते घेतलेले आहे, कोणत्याही प्रकाराचे गहू घेतले तरी चालेल. आता इथे मी 1 किलो गहू घेतलेला आहे आणि तो मध्यम ते कमी आचवर भाजून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता इतर वेळेस आपण मेथीचे लाडूत डायरेक्ट गव्हाचं पीठ घेऊन आणि ते तुपात भाजून वापरतो, पण इथे तसं न करता मी माझ्या आईच्या रेसिपी जशी करते तशी केलेली आहे. त्यात ती गहू भाजून आणि मग तो गिरणीवर दळून आणते. तसंच मीही इथे आधी गहू भाजून घेणार आहे आणि मग तो गिरणीवर दळून आणणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय साधारण 5 ते 6 मिनिटांनी गहूचा कलर बदलताना दिसतोय. आता असंच सर्व बाजूंनी खालीवर करून गहू एकसारखा भाजून घ्यायचा आहे. आता इथे साधारण 15 ते 16 मिनटं मला हा गहू भाजायला लागलेला आहे. तुम्ही कलरही बघू शकताय, खूप छान आलेला आहे. आता हे गहू मी एका मोठ्या पसरट भांड्यात काढून घेणार आहे. त्यावर मी कॉटनचा कपडा अंथरून घेतलेला आहे. आता हे गहू गरम आहेत त्यामुळे यावर पसरवून घ्यायचे आहेत आणि गार झाल्यावर तो गिरणीतनं किंवा जर तुमच्याकडे घरघंटी आहे तर त्याच्यावर दळून घेतला तरीही चालेल. आता इथे मी अख्खे मेथीचे दाणे घेतलेले आहे. जर तुम्हाला मेथीची पावडर मिळाली ती घेतली तरीही चालेल. आता मेथीचे दाणे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. आता मेथीचे दाणे जास्त होते म्हणून मी 2 बॅचमध्ये दळून घेणार आहे अशा प्रकारे.
आता ही मेथीची पावडर मी दुधात भिजवणार आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाण्यात भिजवली तरीही चालेल, चवीत जास्त फरक नाही पडत. आता ही मेथीची पावडर दुधात टाकून मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण ज्या दिवशी मेथीचे लाडू बनवणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी ही कृती करायची आहे. आता मेथीची पावडर आणि दूध सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि रात्रभर आपण अशीच मुरत ठेवणार आहोत ही मेथी. साधारण तुम्ही 1 ते 1.5 दिवस जरी ही मेथी ठेवली तरीही चालेल, जास्त दिवस नाही ठेवू शकत कारण यात मी दूध टाकलेलं आहे, त्याला बुरशी येऊ शकते नंतर, त्यामुळे एक रात्र जरी ठेवलं तरीही चालेल. आता ही एक रात्र मी असंच ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी इथे मी गिरणीतनं गहू दळून आणलेला आहे, त्यात ते हे गव्हाचं पीठ आहे. त्यानंतर गूळ घेतलेला आहे, खारीक पावडर घेतलेली आहे. आता इथे मी काळी खारीक पावडर घेतलेली आहे, तुम्ही तुम्हाला जी मिळाली ती घेतली तरीही चालेल. त्यानंतर खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही खोबऱ्याच्या तुकड्याऐवजी खोबऱ्याचं किस घेतला तरीही चालेल. साजूक तूप घेतलेलं आहे. यानंतर आपण जी मेथी भिजत घातलेली होती ती घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय छान फुलली आहे. त्यानंतर बदामचे तुकडे आहेत, काजूचे तुकडे आहेत, डिंक आहे इथे. त्यानंतर खसखस घेतलेला आहे आणि वेलचीची पूड घेतलेली आहे. आता यानंतर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यात 1 चमचा तूप टाकायचं आहे. आता हे तूप गरम करून घ्यायचं आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे. आता आपण आदल्या रात्री जी मेथीची पावडर भिजत घातलेली होती ती यात भाजून घ्यायची आहे. आता मेथीचे पावडरचे थोडे गुठळ्या होत्या म्हणून त्या अशा व्यवस्थित मोडून भाजून घ्यायचे आहे. आता हीच जी प्रोसेस आहे जी आपले मेथीचे लाडू अजिबात कडू होऊ देत नाही, ती म्हणजे मेथीची पावडर भाजून घ्यायची व्यवस्थित. मेथीची पावडर भाजल्यामुळे त्याच्यातला कडवटपणा पूर्णपणे निघून जातो आणि मेथीचे लाडू चवीलाही खूप छान लागतात. आता कमी गॅसवरच मी ही पूर्ण पावडर भाजून घेणार आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित हलवून एकसारखी भाजून घ्यायची आहे. गॅस फुल अजिबात करायचा नाही, नाहीतर मेथीची पावडर जळते.
अशा सर्व बाजूंनी फिरवून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता साधारण 5 मिनिटांनी आपली मेथीची पावडरचा कलर तुम्ही बघू शकताय, खूप छान दिसतोय. आता परत आपण थोडंसं 3 ते 4 मिनटं भाजून घेणार आहोत. आता इथे साधारण 7 ते 8 मिनिटांनी आपली मेथीची पावडर कमी गॅसवर छान भाजून झालेली आहे. आता ती काढून घ्यायची आहे. आता यानंतर इथे मी गॅसवर खसखस जी आहे ती खसखस भाजून घेणार आहोत. आता खसखस अगदी 2 ते 3 मिनिटात भाजून होते. खसखससुद्धा कमी गॅसवरच भाजायची आहे. खसखस ही लगेच जळते, त्यामुळे कंटिन्यू हलवून व्यवस्थित सगळ्या बाजूंनी भाजून घ्यायची आहे. आता इथे खसखस ही भाजून झालेली आहे. आता तीही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी कढईत खोबऱ्याचे तुकडेही भाजून घेणार आहे. आता इथे तुम्ही खोबऱ्याच्या तुकड्यांऐवजी तुमच्याकडे जर किस असेल खोबऱ्याचा तोही वापरला तरीही चालेल, किंवा बाजारात तयार खोबऱ्याचं किसही मिळतो तो वापरला तरीही चालेल, पण त्यातलं शक्यतो तेल उडलेलं असतं, त्यामुळे घरी केलेलं खोबऱ्याचं किस किंवा तुकडे वापरले तरीही चालेल. आता इथे तुम्ही बघू शकताय खोबऱ्याच्या तुकड्यांचाही कलर बदलताना दिसतोय. आता अजून आपण थोडा वेळ भाजून घेणार आहोत. आता साधारण 6 ते 7 मिनिटांनी आपले खोबऱ्याचे तुकडे छान भाजून झालेले आहेत, तेही आता काढून घ्यायचे आहेत. आता परत मी इथे गॅसवर कढई आपली आहे तापलेली, त्यात तूप टाकून घेणार आहे. आता हे तूप गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं हे तूप छान गरम झालेलं आहे, त्यात डिंक तळून घ्यायचं आहे. आता डिंक तळल्यानंतर फुलतो म्हणून मी 2 ते 3 बॅचमध्ये तळून घेणार आहे. आता अशा प्रकारे सर्व बाजूंनी खालीवर करून डिंकही तळून घ्यायचा आहे. आता डिंक अगदी व्यवस्थित तळायचा आहे. जर तो कच्चा राहिला आणि दाताखाली आला त्यामुळे दाताला दुखापत होऊ शकते, त्यामुळे तो सगळ्या बाजूंनी खालीवर करून व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आता इथे बघा काही ठिकाणी डिंक कच्चा दिसतोय, त्यामुळे तो पलटवून व्यवस्थित दुसऱ्या बाजूनेही तळून घेणार आहे. आता आपला हा डिंक पूर्ण तळून झालेला आहे, तो आता काढून घ्यायचा आहे.
आता इथे थोडं मला तूप कमी वाटत होतं म्हणून मी परत थोडं तूप वाढवलेलं आहे. आता तूप गरम झालं की आपल्याला राहिलेला जो डिंक होता तोही त्याच प्रकारे तळून घेणार आहे. आता आपला दुसरा बॅचमधलाही डिंक छान व्यवस्थित तळून झालेला आहे. आता तोही काढून घ्यायचा आहे. आता इथे मी त्याच तुपात काजू आणि बदाम दोन्हीही तळून घेणार आहे. आता काजू बदामी अगदी अगदी मध्यम ते कमी आचेवरच तळून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पिस्ता, बेदाणे तुमच्या आवडीनेही ड्रायफ्रूट्स घेतले तरीही चालेल. आता 5 ते 6 मिनिटांनी आपले ड्रायफ्रूट्सही तळून झालेले आहेत. आता तेही काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे आणि त्यात गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. आता पसरट भांडं घेतल्यामुळे मिश्रण मिक्स करायला सोपं होतं. आता गव्हाच्या पीठनंतर इथे मेथीची पावडर जी आपण भाजून घेतलेली होती ती टाकायची आहे. आता यानंतर खारीक पावडर टाकायची आहे, ड्रायफ्रूट्स. आता यानंतर त्यात खसखस टाकायची आहे. आता इथे डिंक आपले अख्खे होते ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि बारीक केल्यानंतर आता ही डिंकाची पावडर मिश्रणात टाकून घ्यायची आहे. आता यानंतर खोबऱ्याचे जे तुकडे होते तेही दळून घ्यायचे आहेत. आता इथे खोबऱ्याचा दळलेला किसही यात टाकून घ्यायचे आहेत. आता यानंतर सर्वात शेवटी वेलचीची पूड टाकणार आहोत. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य कोरडंच असताना आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा गुळाचा पाक करतो तेव्हा तो पटकन मिक्स करून लवकर लाडू आपल्याला वळता येतात. आता सर्व बाजूंनी खालीवर करून छान व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं आहे मिक्स. आता इथे आपल्या लाडूचं सगळं मिश्रण झालेलं आहे. जर तुम्हाला असे थोड्याफार गुठळ्या दिसत असतील ते हाताने व्यवस्थित मोडून घ्यायचे आहेत. आता यानंतर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यात आपलं उरलेलं सर्व तूप घ्यायचं आहे.
आता हे तूप गरम करून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालेलं आहे, त्यात गूळ टाकायचा आहे. गूळ थोडा हळूवार टाकायचा आहे कारण तूप गरम झालेलं आहे. आता 1 ते 2 मिनटं हे असंच ठेवणार आहे, आपण हलवणार नाही आहे. आता साधारण 2 मिनिटांनी गूळ हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता इथे माझ्याकडून गुळाचे थोडे मोठे तुकडे झाले होते, त्यामुळे गुळाचा पाक करायला थोडा वेळ लागत होता आणि गुठळ्या मोडायलाही वेळ लागत होता. आता अशा प्रकारे सर्व बाजूंनी हलवून छान व्यवस्थित तुपात गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे गुळाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या अशा चमच्याने व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आता इथे आपला पाक तयार आहे, तुम्ही बघू शकताय चमच्यावरून पाक छान सहज हे होतोय, त्याच्यात गुठळ्याही दिसत नाहीये. आता हा पाक आपण जे लाडूचं सारण तयार केलं होतं त्यात टाकून घ्यायचा आहे. आता ही कृती थोडी लवकर करायची आहे. आता या लाडूच्या मिश्रणात पाक पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी लवकर करायचं आहे थोडं. सर्व बाजूंनी खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर गुठळ्या दिसत असेल तर त्याही चमच्याने व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. आता इथे मी आपलं जे अर्ध सारण आहे ते साईडला दाबून घेणार आहे, जेणेकरून ते थोडं गरम राहील आणि बाकीचं थोडंसं सारण तसंच सुट्टं ठेवलेलं आहे. आता त्यातलं मी थोडंसं मिश्रण घेऊन हातावर लाडू वळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय छान बांधला जातोय. आता दोन्ही हात छान व्यवस्थित एकमेकांवर दाबून लाडू वळून घ्यायचा आहे. आता लाडूची साईज मी इथे माझ्या हिशोबाने घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने लहान मोठी घेऊ शकताय अशा प्रकारे. आता असाच आपण दुसराही लाडू करूया. अशा प्रकारे सुरुवातीला थोडा आकार देऊन आणि नंतर मग तो दाबून दाबून व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचा आहे. आपला दुसरा लाडूही तयार झालेला आहे.
आता असेच मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. जर तुम्हाला लाडू करतानाही थोड्याफार गुठळ्या वाटत असतील त्या हाताने मोडून व्यवस्थित त्याचं सारण काढून आणि मग लाडू वळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपला तिसराही लाडू छान वळून झालेला आहे. आता इथे आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय, दिसायला अगदी छान आहेत आणि चवीलाही गोड आहेत. मेथीचे लाडू आहे असं कोणीच सांगणार नाही आणि अगदी मऊ झालेले आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीत. रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.